सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. पलूसमध्ये शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीने महिला सन्मान सायकल रॅली. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करणे, महिलांचे सक्षमीकरण व सुरक्षितता सुनिश्चित करणे आणि सर्व प्रकारच्या भेदभावाचे उच्चाटन करण्याचे महत्त्व कळावे. सद्य परिस्थितीत महिला तसेच तरुणीच्या सुरक्षेसाठी त्यांच्यावर होणारे अन्याय, लैंगिक अत्याचार, विविध प्रकारचे शोषण इत्यादी गोष्टीच्या जागृतीसाठी शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने शिवतीर्थ पलूस ते भिलवडी औदुंबर पलूस अशी साधारणपणे 51 किलोमीटरची जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला सन्मान रॅली काढण्यात आली असल्याची माहिती वाचनालयाचे अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी सांगितले. तसेच या रॅलीद्वारे विश्वातील सर्व महिलांना निरोगी, आरोग्यमय, सुखसमृद्धीचे उदंड दीर्घायुष्य लाभो आणि सर्वांना मान सन्मान मिळो हा संदेश देण्यात आला. या सन्मान रॅलीत अक्षदा मडके, केतन साबळे, अखिलेश पाटील, आविष्कार मदने, वरदराज मलमे, कृष्णा केसकर, राजेश सदामते, पुनाजी साबळे, कैलास मडके, सतीश पाटील, प्रवीण जाधव, पोपट बोडरे, महेश मदने, धर्मेंद्र पाटील, विनायक पाटील, अनिकेत जाधव यांच्यासह वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी सहभाग घेऊन नियोजन केले. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.